ठरलं तर मग या मालिकेच्या 3 ऑगस्टच्या भागामध्ये आता सायली प्रतिमाला घेऊन तिच्या रूममध्ये येते. फोटो दाखवल्यामुळे अस्वस्थ झालेली प्रतिमा थोडीशी शांत व्हावी म्हणून सायली तिला बेडवरती बसवते आणि प्रतिमा आत्या तुम्ही शांत व्हा बरं, पाणी देऊ का तुम्हाला मी, असं म्हणत ती आता प्रतिमाला पाणी देते. तुम्ही थोडंसं पाणी प्या आणि आता शांत व्हा, कोणत्याही प्रकारे स्वतःला त्रास करून घेऊ नका, असं म्हणत ती प्रतिमाला पाणी देते आणि त्यानंतर शांत करते. प्रतिमा थोड्याफार प्रमाणामध्ये शांत झाल्यावरती सायली म्हणते, तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का, म्हणजे तुमचा न अपघात व्हायच्या आधी, तुमचा अपघात व्हायच्या आधी तुम्हाला ही सगळी माणसं ओळखत होती. तुमचा माहेरी सासरी गोतावळा खूप मोठा होता आणि ही सगळी माणसं तुमची आहेत, पण तुम्हाला त्यांच्याबद्दल भीती वाटते आहे. पण एक लक्षात घ्या, ही सगळी माणसं तुमची आहेत, त्यांना तुमच्याशी बोलायचं आहे, तुमच्या अपघातापासून त्यांनी तुम्हाला पाहिलेलं नाही आहे आणि त्यामुळे त्यांना तुमच्याशी बोलून हसून खेळून राहायचं आहे. तुम्हाला काही आठवतंय का पाहायचं आहे आणि त्यासाठी हे सगळं प्रयत्न करतायत. तुम्ही जर का त्यांना घाबरायचं किंवा त्यांच्याबद्दल तुमच्या मनामध्ये ही अशी भीती राहिली ना तर त्यांना पण खूप त्रास होईल. त्यामुळे तुम्ही काय करा माहिती आहे का, हळूहळू त्यांच्यामध्ये मिक्स होण्याचा प्रयत्न करा, जसं तुम्हाला जमेल तसं मिक्स होण्याचा प्रयत्न करा, पण तुम्ही ना असं त्यांना घाबरू नका. ही काही माणसं तुम्हाला घाबरवायला आलेली नाही आहेत. तुम्ही तुमचा वेळ घ्या, वेळ घेऊन स्वतःला सावरा आणि या माणसांच्यात मिक्स होण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जर या माणसांच्यात मिक्स झालात ना तर मात्र खूप या सगळ्यांना आवडेल, असं म्हणत सायली आपल्या परीने प्रतिमाला समजवण्याचा प्रयत्न करते आणि मी येते हं, मला खाली काम आहे, तुम्ही इकडे आराम करा, असं म्हणत प्रतिमाला आता ती आपल्या रूममध्ये झोपवून खाली येते. प्रतिमा या सगळ्यामध्ये विचारच करत बसते. सायली म्हणते ते तिला जरी पटत असलं तरीसुद्धा तिला काही आठवत नसल्यामुळे ती आता पटकन कुणावरती विश्वास ठेवायला तयार होत नसते. तोपर्यंत सायली खाली येते. सायली खाली आल्यावरती इकडे आता रविराज म्हणतात, सायली मला खरंच माफ कर, म्हणजे तू मला सांगत होतीस की इतक्या दिवसामध्ये प्रतिमाला सगळं आपण इतक्या लवकर आठवण्याचा प्रयत्न नको करूया, पण मी तुझं ऐकलं नाही, खरंच मला खूपच वाईट वाटते, म्हणजे ना तुझं ऐकायला हवं होतं. तू या सगळ्यामध्ये मला सांगत होतीस आणि मी ज्या वेळेला प्रतिमाच्या जवळ गेलो ना त्यावेळेला मला तर असं वाटलं की तिला मी तिचा शत्रूच वाटतोय आणि शत्रूने हल्ला केल्यावरती आपण कसा तो हल्ला परतवून लावतो तशी ती मला बाजूला करत होती. खरंच मला खूपच वाईट वाटलं, म्हणजे प्रतिमाला मी तिचा शत्रू का बरं वाटलं असेल, असं म्हटल्यावरती आता इकडे सुमन म्हणते, खरं सांगू का सायली, तर तुझ्या मनातील जे प्रेम आहे ना ते प्रतिमा वहिनींनी ओळखलेलं आहे, पण त्यांना रविराज भाऊजींच्या मनामधलं प्रेम का नाही ओळखता येत आहे? खरंच काही कळतच नाहीये. यावरती सायली म्हणते, आपण ना एक काम करूया, या सगळ्यामध्ये आपण त्यांना त्यांचा वेळ देऊया. त्यांच्या वेळेनुसार आपण त्यांना काही गोष्टी आठवतील, काही गोष्टी आठवणार नाहीत, त्याची वाट बघूया. यावरती नाटक करत प्रिया म्हणते, हो ग हो, तुला बोलायला काय जातंय, पण या सगळ्यामध्ये आमची काय हालत होते याची तुला तिळमात्र कल्पना तरी आहे का? या सगळ्यामध्ये आम्हाला किती त्रास होतो तुला माहिती आहे का? माझी आई इतक्या वर्षाने मला भेटली, पण ती माझ्याशी काही बोलायला तयार नाहीये. यावरती आता मात्र इकडे रविराज म्हणतात, हे बघ तन्वी, काहीही झालं तरी या गोष्टी आपल्याला सहन कराव्या लागणार आहेत, कारण प्रतिमाला जर का बरं करायचं असेल तर तिच्या कलांनी घेणं आपल्याला गरजेचं आहे. सायली म्हणते, हो मला कळतंय तुम्हाला दोघांना किती त्रास होतोय ते, पण तरीसुद्धा त्यांची स्मृती परत येईपर्यंत आपल्याला हे करायलाच पाहिजे. असं म्हणत सायलीसुद्धा प्रियाला समजवते की मला तुझी अवस्था कळती आहे, मुलगी म्हणून तुला आईने ओळखणं हे अपेक्षित आहे, पण तू त्यांची सुद्धा अवस्था समजून घे ना, असं म्हणत सायली प्रेमळपणाने सगळ्यांना समजवत असते. तोपर्यंत इकडे आता महिपतीकडे कोणीतरी एक छोटासा मुलगा आलेला असतो आणि महिपती चक्क त्या मुलासोबत खेळत असतो, त्याच्याशी गप्पा मारत असतो. तुला काय काय आवडतं, कोणते गेम आवडतात, कोणता चॉकलेट आवडतं, हे सगळं विचारून त्याला खूप सारे चॉकलेट वगैरे देतो. तोपर्यंत तिकडे आता साक्षी येते आणि वा अण्णा, तुम्ही एका चक्क लहान मुलासोबत खेळताय, कोण आहे हा? आणि तुम्हाला असं खेळताना बघून मला तर खूपच आश्चर्य वाटलेलं आहे. यावरती अण्णा म्हणतात, तुला आश्चर्य वाटलंय ना, तुला कळेल हळूहळू ह्याच्यामध्ये माझा काय डाव आहे ते. हा महिपत कुठचीही गोष्ट अशी साधी सोपी सरळ करत नाही, असं म्हणत महिपत साक्षीला तो मुलगा कोणाचा आहे, त्याला इकडे का आणलंय आणि यामागे महिपतचा डाव काय आहे हे काहीच सांगत नाही. साक्षीला कळतच नाही की अण्णा कधीच लहान मुलांशी खेळत नाही, आज काय झालंय त्यांना? आणि ती आता विचारच करत बसते, यात पण अण्णांचा काहीतरी डाव असेल. आणि महिपत त्या मुलाला होडी काय बनवून देतो कागदाची आणि त्याच्याशी गोड गोड काय बोलत असतो. हे सगळं बघून आता साक्षी गडबडत असते, पण तोपर्यंत दारावरची बेल वाजल्यावरती महिपत त्या मुलाला उचलतो आणि हे बघ बाळा, आता आपण लपाछपीचा खेळ खेळतोय, तू एक काम करायचं, तू ना आता ही होडी आणि आता हे चॉकलेट घेऊन इकडे लप, मी ज्या वेळेला तुला सांगेन ना बाहेर ये त्याच वेळेला बाहेर ये, असं म्हणत तो आता त्या मुलाला लपायला सांगतो आणि मग दार उघडतो. दार उघडल्यावरती तिकडे आता 22 कोटीचं कर्ज मागणारा त्याचा देणेकरी आलेला असतो आणि आता तो म्हणतो, महिपत शेठ, तुम्हाला जी मुदत दिली होती ना ती मुदत संपले, हप्ते द्यायचे तर दूर, तुम्ही तर काही फोन पण उचलत नाही आहात. अहो 22 कोटी आहेत ते, काही खाऊ नाहीये, कधी माझे 22 कोटी तुम्ही देणार आहात हे लवकरात लवकर मला कळलंच पाहिजे. असं म्हटल्यावरती महिपत म्हणतो, 22 कोटी ना, काय अवघड आहे या सगळ्यामध्ये, तुम्हाला 22 कोटी असे देतो असे, असं म्हणत महिपत मात्र आता खूप मोठा डाव रचतो आणि महिपत त्याच मुलाला बाहेर बोलवतो. त्या मुलाला बाहेर बोलवल्यावरती 22 कोटी मागायला आलेला फायनान्सर गडबडतो. तोपर्यंत इकडे आता सगळेजण बसलेले असताना की प्रतिमाला कधी आठवणार, प्रतिमाला कधी आठवणार हा सगळा विचार करत किंवा तिला कसं ट्रीटमेंट करायची असं विचार करत असतानाच तिकडे नागराज येतो. नागराज आल्यावरती नागराज बोलायला लागतो, दादा हे बघ दागिने बघ. यावरती रविराज म्हणतात, काय रे हे दागिने कुठे मिळाले तुला? रविराजला नागराज खोटं खोटंच बोलायला लागतो, अरे दादा तुला काय सांगू मी, अरे हे दागिने MK ज्वेलर्सवाला आहे ना तो घरी घेऊन आला. रविराज म्हणतात, MK jewellers ते कसं शक्य आहे? त्यावरती नागराज म्हणतो, अरे कसं म्हणजे आपल्या सुमननी त्यांच्याकडे हे दागिने पॉलिशिंगला दिले होते आणि ते दागिने मला मिळाले. असं म्हटल्यावरती आता मात्र रविराजांना धक्का बसतो. त्यावरती नागराज म्हणतो, अरे हो ते मला म्हटले की सुमन वहिनी हे दागिने घेऊन आमच्याकडे पॉलिशिंगसाठी आल्या होत्या. त्या पॉलिशिंगसाठी आल्या खऱ्या, पण पॉलिशिंगवरून दागिने न्यायला त्या आल्याच नाहीत असं त्यांनी मला सांगितलं. यावरती आता सगळ्यांनाच खूप आनंद होतो की चला प्रतिमाचे दागिने तरी भेटले. आणि यावरती थोडंसं आश्चर्य पण वाटतं की सुमनचा इतका हलगर्जीपणा कसा काय असू शकतो. त्यावरती प्रिया विचार करते, म्हणजे ह्यांनी आत्ता डाव साधलेला दिसतोय, सगळं सुमन काकीवरती टाकून आता हा माणूस नामानिराळा राहणार आहे बहुतेक. सगळेजण खुश होतात आणि त्यावेळेला प्रिया म्हणते, अच्छा म्हणजे सुमन काकी हे दागिने पॉलिशिंगला देऊन पूर्णपणे विसरूनच गेली आणि स्वतः MK ज्वेलर्सने हे दागिने आणून दिले आणि आपण उगाचच हे दागिने हरवले म्हणून पोलीस कंप्लेंट करतोय असं म्हणत असल्यावरती आता मात्र इकडे लगेचच सुमन थोडीशी गडबडत असते. तोपर्यंत प्रताप म्हणतो, असं कसं शक्य आहे, सुमन इतकी मोठी गोष्ट कशी विसरू शकते? त्यावरती आता इकडे नागराज म्हणतो, काय ग सुमन बोल, सगळ्यांसमोर सांग, विसरलीस ना तू गोष्ट? आणि काय माहितीये का प्रताप, अरे ही आहे ना ही विंधळी आहे, ती सुमन आहे, बाकी कुणी असं नाही केलं ना तरी सुमन नक्कीच करू शकते असं म्हणत तो सुमनकडे पाहायला लागतो आणि काय ग सुमन बोल ना, सुमनवरती दबाव आणतो. तोपर्यंत इकडे आता महिपतने त्या छोट्या मुलाला समोर आणलेलं असतं आणि कसं आहे ना, 22 करोड 22 करोड या नादामध्ये 22 करोडपेक्षा अनमोल जो रतन आहे ना ते तर तुम्ही विसरूनच गेलात, हे बघा असं म्हणत त्या माणसाच्या नातवाला ज्याच्यासोबत महिपत खेळत असतो त्याला आता तो समोर आणतो. त्यावर तो देणेकरी चिडतो आणि हा तुझ्याकडे कसा काय आला? यावर महिपत म्हणतो, तेच तर सांगतोय, तुम्हाला पैसा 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 करत बसता, आपली मुलं शाळेतनं घरी आली का याची सुद्धा कल्पना नसते. यावरती तो म्हणतो, हे बघे आपला प्रॉब्लेम आहे ना, आपल्याच पैशाच देणं घेणं आहे ना, तू माझ्या नातवाला इथे का आणलंस? महिपत म्हणतो, कसं आहे ना, लहान मुलं ही देवाघरची फुलं असली तरीसुद्धा मला माझा पैसा किंवा मला त्रास देणाऱ्या माणसांना अजिबात सहन करायला आवडत नाही आणि जातीचाच मी हाडाचाच गुंड आहे ना मी, त्यामुळे मला एखाद्याचं नरडं दिसलं की ते दाबावंसं वाटतं आणि त्यातून ते कोवळं नरडं असेल ना तर ते मला नक्कीच दाबावंसं वाटतं, म्हणून डायरेक्ट शाळेतनं ह्याला उचललेलं आहे. आणि कसं आहे या सगळ्यामध्ये मला ना सवय आहे ना ती नरडं दाबायची, पण अजून तरी ह्याला मी सुखरूप ठेवलंय असं म्हणत महिपत त्याला इनडायरेक्टली धमकीच देतो. तोपर्यंत इकडे आता सायली पाहत असते की हे सगळं काय घडते, सुमन काकी इतक्या कशा विसरभोळ्या असू शकतात. नागराज तिच्यावरती दबाव आणतो, बोल सुमन, सुमन बोल. सुमन म्हणते, हो हो खरंच सांगते, मी न विसरलेच होते, म्हणजे मी MK ज्वेलर्सकडे दागिने दिले होते आणि मी विसरूनच गेले असं म्हणत सुमन गडबडते आणि ती म्हणते, भाऊजी चला आपण निघूया ना, आपल्याला जायचंय ना घरी, प्रतिमा वहिनींना घेऊन आपण निघूया का? यावरती आता इकडे कल्पना म्हणते, नाही नाही आत्ता लगेच कुठे चाललात तुम्ही? त्यावरती सुमन सांगते, अहो त्यांच्या स्वतःच्या हक्काच्या घरी त्या गेल्या ना की त्यांना सगळं सत्य आठवेल ना. यावरती कल्पना म्हणते, पण इकडे राहिला तर ते पण बरं होतील ना. यावरती आता पूर्णाजी म्हणते, हक्काच्या घरी म्हणजे हे घर प्रतिमाचं नाही आहे का? हे घर सुद्धा प्रतिमाचं आहे आणि त्यामुळे मला असं वाटतंय की सायलीच्या सहवासामध्ये प्रतिमा जर का राहिली तर तिला अजूनही बरं वाटेल, कळतंय का तुला सुमन? असं म्हणत आता मात्र इकडे प्रताप म्हणतो, अरे हो रविराज, आणि तू तिला घरी घेऊन गेलास आणि आज कशी ती रिॲक्ट झाली, त्यावेळेला सायलीने तिला कसं सावरलं आपण बघितलं की नाही? मग जर का तू तिला घरी घेऊन गेलास आणि पुन्हा जर का ती तशीच रिॲक्ट झाली तर काय करायचंय आपण, सांग बरं. म्हणून मला असं वाटतंय की तू नको हे करून घेऊस, आपण ना इकडेच ठेवूया ना प्रतिमाला. यावरती सायली म्हणते, हो सर, मला पण असंच वाटतंय की आपण प्रतिमा आत्यांना इथेच ठेवूया. यावरती पूर्णाजी म्हणते, आणि हो तुम्ही सुद्धा इथे थांबलात तर बरं होईल, म्हणजे तुम्हाला प्रतिमाचा सहवास सुद्धा लाभेल. यावरती रविराज म्हणतात, मग तुमचं म्हणणं बरोबर आहे, म्हणजे प्रतिमाला मी सायलीपासून बिलकुल तोडणार नाही, कारण मी पाहिलेलं आहे प्रतिमा ज्या वेळेला सायलीसोबत असते त्याच वेळेला ती कम्फर्टेबल असते, त्यामुळे सायलीला मी प्रतिमापासून तोडणार नाही. पण आमचं, यावरती पूर्णाजी म्हणते, नाही नाही, तुम्ही सुद्धा दोघांनी इथेच राहायचं आहे. यावरती प्रिया विचार करते, वा वा काय मस्त चान्स आहे, म्हणजे सायलीच्याच डोळ्यासमोर सायलीच्याच नवऱ्याला मी माझ्या आपलंसं करेन आणि ह्या सायलीला काही करता पण येणार नाही, त्यामुळे मला आता इथे थांबायलाच पाहिजे, ह्याच्यासारखी चांगली संधी अर्जुनच्या जवळ जाण्यासाठी दुसरी मला मिळणार नाही असं म्हणत प्रिया स्वतःवरतीच खुश होते. आणि आता ती इकडे राहायचं म्हणून खुश झाल्यावरती इकडे रविराज म्हणतात, काय ग तन्वी, तुला काय वाटतं, आई तर इथे राहणारच आहे, तर आपण सुद्धा थांबूया का? प्रिया म्हणते, हो बाबा, यासारखी दुसरी संधी मिळणार नाही. मी आईची खूप सेवा करेन, तिची मेमरी परत यावी म्हणून प्रयत्न करेन आणि जे माझ्याच्याने शक्य आहे ते सगळं करेन. बाबा तुम्ही काळजी करू नका, सगळं सगळं ठीक होईल. असं म्हणत प्रिया त्या रविराजांना खोटं खोटंच बोलत असते. तिला मनातून आनंद झालेला असतो तो म्हणजे अर्जुनशी जवळीक झाल्याचा. आता प्रिया आणि रविराज यांनी इथे राहायला होकार दिल्यामुळे पूर्णाजीला खूपच आनंद होतो. पण इकडे अर्जुनच्या चेहऱ्यावरती आठ्या येतात. अरे देवा, म्हणजे आता ही इथे राहणार, 24 तास ही माझ्या समोर करणार, समोर राहून माझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करणार, म्हणजे मिसेस सायलीला त्रास होणार. त्या काही बोलत नसल्या तरी सुद्धा त्यांना त्रास होणार, तो त्यांच्या चेहऱ्यावरती त्रास पूर्णपणे दिसणार आणि त्यांना मी समजावू पण शकणार नाही की नक्की काय चाललंय ते, त्या समजूनच घेणार नाहीत काय हा प्रॉब्लेम आलाय असं म्हणत आता मात्र इकडे अर्जुन गडबडतो. तोपर्यंत रविराज म्हणतात, ठीक आहे, आम्ही इकडे राहतो, म्हणजे कसं आहे ना, प्रतिमाच्या सहवासात आम्हाला थोडंफार राहता येईल. सुमन म्हणते, पण भाऊजी मी नाही राहत, मी जाते मात्र. यावरती पूर्णाजी म्हणते, अगं सुमन थांब ना तू. सुमन म्हणते, नाही नाही, मला जास्त वेळ राहता येणार नाही, घरी यांच्या पण जेवणा खावण्याचं बघायला पाहिजे ना. कल्पना म्हणते, सुमन थोडे दिवस राहिली असतीस तर. सुमन म्हणते, नाही, मी नंतर येत जात राहीन, पण सध्या तरी मला निघायला पाहिजे. मग दागिन्यांची बॅग आता सुभेदारांच्या घरी ठेवून तिकडून आता दोघं जण निघून जातात. तोपर्यंत आता इकडे सगळेच जण एक एक करत उठतात आणि सायली सांगते, मी ना सगळ्यांच्या जेवणाचं बघते, म्हणजे प्रतिमा आत्यांना सुद्धा भूक लागली असेल आणि सगळ्यांना जेवायला वाढायला पाहिजे, म्हणून मी सगळ्यांच्या जेवणाचं बघते असं म्हणत सायली आता किचनमध्ये येते. सायली किचनमध्ये आल्यावरती मग आता अर्जुन लाडीगोडी लावण्यासाठी, तिच्याशी बोलण्यासाठी, कारण काल रात्रीपासून अर्जुनला सायली भेटलेलीच नसते आणि सायली मात्र चिडलेली असते, कारण अर्जुन हा मात्र प्रियाच्या पुढे मागे करत असतो, प्रियासोबत बोलत असतो, म्हणून सायली अर्जुनसोबत बोलत नसते. अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली ऐका ना, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. सायली काहीच ऐकत नाही, तडतड तिकडून निघून जाते. अर्जुन तिच्या मागे मागे मिसेस सायली मिसेस सायली असं करत येतो आणि आता सायली मात्र त्याच्यापासून लांब जाते. तोपर्यंत इकडे आता महिपत सांगत असतो, ठीक आहे, म्हणजे हा तुमचा नातू आहे ना, हा खूप गोड आहे, पण 22 लाखासाठी माझ्याकडे तकादा करायचा की ह्या तुमच्या नातवाला नीट जपायचं हे तुमच्या हातात आहे. म्हणजे तुम्ही इकडे माझ्याकडे 22 कोटी 22 कोटी मागत बसाल, पण तुमचा नातू शाळेतून येताना एखाद्या ट्रक खाली आला तर, किंवा शाळेमध्ये स्विमिंग पूलमध्ये पोहताना बुडून मेला तर, किंवा अजून काहीही होऊ शकतं, कळतंय का?
पडू शकतो उंचीवरून किंवा अजून काही होऊ शकतो. त्यामुळे आता तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या नातवावरती लक्ष ठेवायचं की 22 करोडसाठी माझ्या डोक्यावरती नाचायचं, हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की मी एक हाडाचा बिझनेसमॅन आहे. तुमचे 22 करोड मी काही पळून कुठे घेऊन जाणार नाही आहे. मी तुम्हाला तुमचे 22 करोड देणारच आहे. फक्त आणि फक्त या सगळ्यामध्ये मला वेळ पाहिजे. तो वेळ दिला तर तुमचा नातू कधीही स्कूलमधून इकडे तिकडे जाणार नाही, तुमच्याच घरी येईल, असं म्हणत इनडायरेक्टली महिपत त्या बिझनेसमॅनला धमकी देतो. तो बिझनेसमॅन आपल्या नातवाला घेतो आणि आता तेडकतो तिकडून निघून जातो. महिपतने त्याला अद्दल घडवलेली असते. 22 कोटीसाठी पुन्हा पुन्हा जर बोललास तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत महिपत त्याला धमकावतो. बिचारा तिकडून निघून जातो. तो निघून गेल्यावर ती साक्षी भलतीच खुश होते आणि अण्णा अण्णा काय डाव रचलात ओ तुम्ही, म्हणजे जबरदस्त. अण्णा म्हणतात, अगं कसं आहे ना, हे जबरदस्त डाव रचला ते जाऊ दे, पण 22 कोटी काही माफ नाही झालेले आहेत आपल्याला. 22 कोटी आपल्याला त्याला द्यायचे आहेत आणि हे 22 कोटी त्याला जर का द्यायचे असतील ना तर तोपर्यंत आपल्याला आश्रमाची हे सगळं स्टे उतरला पाहिजे. जेव्हा आश्रमाचा स्टे उतरेल ना तेव्हाच हळूहळू पैसे आपल्याकडे यायला लागतील, असं म्हणत महिपती साक्षीला समजवत असतो आणि साक्षी मात्र महिपतीचं कौतुक करत असते. इकडे आता अर्जुन सायलीच्या पुढे मागे करत, मिसेस सायली ऐका ना, मी तुम्हाला मदत करतो ना, असं ना तसं ना, पण सायली काही ऐकत नाही. ती आता कल्पनाला सांगत असते, आई चला आपण सगळ्यांना जेवणाची पानं घेऊया, आणि ती अर्जुनपासून लांब लांब जात असते. अर्जुनला कळतच नसतं की सायलीला झालंय काय आणि तो सायलीच्या पुढे मागे करतोय हे आता प्रियाच्या लक्षात येईल म्हणून अर्जुन थबकतो. तो प्रियाकडे पाहतो आणि जर मी आत्ता सायलींना इतकं मनवत आहे हे जर का तन्वीने पाहिलं तर मात्र खूप मोठी गडबड होईल. काय करू काय करू, नाही नाही, मला सायलींच्या पुढे मागे हे असं करणं थांबवायलाच पाहिजे, कारण या मुलीला संशय यायला नको, असं म्हणत आता अर्जुन थांबतो आणि हे सायली बघते की तन्वीकडे बघून हे शांत बसलेत. अच्छा, म्हणजे आता यांची प्रत्येक गोष्ट या तन्वीवरून सुरू होणार आणि या तन्वीवरून संपणार, तर म्हणजे तुम्ही इतके बदललात अर्जुन सर की तन्वीने एक नजर पाहिल्यावरती तुम्ही मला मनवण्याचं पण थांबवणार, असं म्हणत सायली आता अधिकच चिडते. इकडे प्रिया एकदम छानपणे रोमॅन्टिक स्माईल देत अर्जुनकडे पाहत असते. त्यानंतर मग आता ज्यावेळेला अर्जुन ऑफिसमधून घरी येतो त्याला प्रिया आता कॉफी देते आणि अर्जुन तुझी मोस्ट फेवरेट कॉफी असं म्हणत त्याला कॉफी दिल्यावरती अर्जुन ती कॉफी घेतो आणि हे सगळं सायली बघते. सायलीची नुसती चिडचिड होत असते. मग रात्रीच्या वेळेला अर्जुन सांगत असतो, बायको बायको जेवण वाढ. त्यावरती जेवणाच्या ऐवजी अर्जुनला कॉफी देत सायली म्हणते, सर तुमची मोस्ट फेवरेट कॉफी. अर्जुनला कळत नाही जेवणाच्या वेळेला कॉफी. त्यानंतर पुन्हा आता अर्जुन अभ्यास करत बसलेला असतो त्याच्या केस संदर्भात, तेव्हा तो म्हणतो, मिसेस सायली, मला ती फाईल. फाईल मागितल्यावरती सायली म्हणते, सर, तुमची मोस्ट फेवरेट कॉफी. अर्जुनला कळतच नाही. रात्रीच्या वेळेला सायली झोपायचा प्रयत्न करत असते. अर्जुन तिला काहीतरी बोलतो, मिसेस सायली. त्यावरती सायली काही ऐकून न घेता, सर, तुमची मोस्ट फेवरेट कॉफी. अर्जुनला काहीच कळत नाही की हिला झालंय तरी काय. आता कॉफी देऊन सायली पुन्हा झोपी जाते.